Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी नुकतीच आता रक्षाबंधन झालेली आहे आणि आपण घरातले सगळेच राख्या वगैरे एक्स्ट्राचे असतील ना तर ते टाकून देतो. तर अजिबातच राख्या टाकून न देता अगदी जुन्यातली जुनी राखी असेल ना तरी याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे आणि यामुळे तुमचे खूप जास्त पैसेसुद्धा वाचणार आहे. खूप जास्त वेगवेगळ्या टिप्स आणि ट्रिक मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर चला आपल्या पहिल्या टिप्सकडे वळूया. आता सुरुवातीला आपल्याला इथे बघा एक कांदा घ्यायचा आहे. नेहमी आपण कांदा भजीसाठी किंवा मग आपण उभा कांदा बिर्याणीसाठी वगैरे तर कटच करत असतो, पण कधी कधी काय होतं आपल्याकडून अशा पद्धतीने जाडसर कांदा कट होतो किंवा मग एकसारखा एकदम पातळ असा कांदा कट होत नाही. यासाठी मी तुम्हाला अगदी उपयोगी अशी टिप्स सांगणार आहे. बघा अशा पद्धतीने कटर तर सगळ्यांकडेच घरामध्ये अवेलेबल असतं. आता या कटरला थोडीशी कमी धार आहे त्यामुळे अगदी व्यवस्थित कांदा कट होत नाही, पण जर तुमच्याकडे जे कटर असेल ना त्याला छान धार असेल ना तर अगदी पातळ असा कांदा अगदी पटकनी कट होतो. जर खूप जास्त प्रमाणात काही बनवायचं असेल, खूप जास्त कांदा कट करायचा असेल तर अगदी ही सोप्यातली सोपी पद्धत आहे आणि अगदी एकसारखा कांदा कट होतो बघा. यामुळे तुमची खूप जास्त कामेसुद्धा वाचू शकतात आणि अगदी पटापट कांदा कट होतो. नक्कीच ही टिप्ससुद्धा फॉलो करून बघा आणि हा ही टिप्स तुम्हाला जर आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या टिप्सचा खूप जास्त फायदा होणार आहे. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली पुढची टिप्ससुद्धा मी सांगणार आहे राख्यांबद्दल, पण आपण काही अजून टिप्स पाहून घेऊया. आता बघा पुढची टिप्स दाखवते. आता इथे आपण कधी पण लहान मुलांचे कपडे वगैरे फोल्ड करतो किंवा बॅगेत ठेवतो किंवा मग कपाटामध्ये वगैरे ठेवत असतो. आणि जर कुठे ट्रॅव्हलिंगसाठी जायचं असेल ना तर अगदी आपण अशा पद्धतीने घडी करून ठेवली की बॅगेमध्ये कपडे कधी कधी सापडतसुद्धा नाही. आता त्याची अगदी सोपी अशी मी टिप्स सांगणार आहे बघा तुम्हाला. व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने जर तुम्ही कपडे फोल्ड केले ना तर अगदी व्यवस्थित असे कपडे फोल्ड होतात, अजिबातच घडी वगैरे विस्कटत नाही, कपडे चुरगळतसुद्धा नाही आणि अगदी एकाच जागी आपल्याला टी शर्ट आणि पॅन्ट भेटली जाते. तर इथे पाहू शकता अगदी परफेक्ट अशी याची घडी मी तुम्हाला दाखवलेली आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये ही घडी तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडणार आहे आणि अगदी छोट्यातली छोटी घडी तयार होते अगदी पॉकेटसारखी. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कोपऱ्याला ही अशा पद्धतीने घडी ठेवू शकता आणि अजिबातच चुरगळत वगैरे नाही किंवा मग खाली जरी चुकून असे कपडे पडली ना तर आपली कधी कधी विस्कटतात, पुन्हा घडी कराव्या लागतात. तर ही जर कपडे अशी खाली पडली ना तर अजिबातच विस्कटणार नाही, अगदी हाय अशी राहणार आहे. तर इथे बघा किती छान अशी पॉकेट घडी झालेली आहे ना. नक्कीच एकदा करून बघा, तुम्हाला या टिप्सचासुद्धा खूप जास्त फायदा होणार आहे आणि रोजच्या कामामध्येच येणारी आहे. तर चला पुढची टिप्स पाहूया.
तर बघा, पुढच्या टिप्ससाठी आपल्याला इथे एक बांगडी घेतलेली आहे मी. खूपदा काय होतं, आपण लहान मुलांना बांगड्या घालतो किंवा मग आपणसुद्धा घालतो. कधीकधी बांगड्यांची साईज छोटी असते किंवा मग खूप जास्त मोठ्यांतल्या बांगड्या हातात घातल्या ना तर त्या दिसतसुद्धा छान नाही. त्यामुळे जर लहान बांगडी जर तुम्हाला घालायची असेल तर अजिबातच त्रास वगैरे न होता, अजिबातच हात वगैरे न दुखता अगदी सहज अशी बांगडी मी तुम्हाला इथे घालून दाखवणार आहे. अगदी छोट्यातली छोटी बांगडी जरी तुम्ही घातली ना तर अगदी पटकनी हातामध्ये जाईल आणि अजिबातच त्रास वगैरे होणार नाही. आणि लहान मुलांना कधीकधी आपण बांगड्या घालतो छोट्या छोट्या, त्यांनासुद्धा अगदी ही परफेक्ट अशी टिप्स कामी येणार आहे. तर इथे बघा, अगोदर आपल्याला एक हातात पिशवी घालून घ्यायची आहे अशा पद्धतीची पॉलिथिन, आणि अगदी सहज यामुळे बांगडी जी आहे ना हातामध्ये जाते. बघा, किती पण छोटी बांगडी असू दे, व्यवस्थित तुम्हाला ही बांगडी घालता येईल आणि अजिबातच हाताला दुखणार नाही किंवा रॅशेससुद्धा येतात कधी कधी बांगडी घातल्याने. आता काही काही महिला म्हणतील की हाताला आपण व्हॅसलीन लावू ना तशी तरीसुद्धा व्यवस्थित अशी बांगडी जाते, पण इतकी सहज जात नाही. तुम्ही एकदा नक्की ही टिप्स फॉलो करून बघा. व्हॅसलीनपेक्षासुद्धा किंवा मग तेल वगैरे लावण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने बांगडी घालून बघा. अगदी काढायलासुद्धा तुम्ही अशी काढू शकता किंवा मग घालायलासुद्धा या पद्धतीने घालू शकता. अजिबातच हाताला दुखणार नाही, काही होणारसुद्धा नाही आणि ही जी बांगडी आहे ना ती अगदी सहज हातामध्ये जाते. तर आता बघा, मी इथे पुन्हा घालून दाखवते तुम्हाला. ही टिपसुद्धा जर तुम्हाला आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा अशा वेगवेगळ्या टिप्सचा उपयोग होणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच माझे असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर चला आपली पुढची आणि महत्त्वाची शेवटच्या टिप्सकडे वळूया. तर आता बघा, नुकतीच रक्षाबंधन झालेली आहे आणि घरामध्ये खूप साऱ्या आपल्या राख्यासुद्धा पडलेल्या असतात अशाच. आता रक्षाबंधनला आपण खूप साऱ्या राख्या बांधतो, पण जेंट्स लोकांच्या किंवा लहान मुलांच्या हातात खूप जास्त राख्या असतात, तर ते एकच हातात ठेवतात आणि बाकीच्या काढून टाकतात. आणि कधीकधी राख्या खराबसुद्धा होतात, मग त्या आपण टाकूनसुद्धा देतो. आता अजिबातच राख्या टाकून वगैरे द्यायच्या नाही, याचा खूप जास्त उपयोगी पडणारी टिप्स मी तुम्हाला दाखवणार आहे. यापूर्वी तुम्हाला ही टिप्स कधी माहिती होती का? आणि जर एकदा माहिती झाली ना तर तुम्ही पुन्हा कधीच राख्या टाकून देणार नाही. तर बघा, जर गाठ वगैरे असेल ना तर राखीला तर ती कट करून घ्या आणि अशा पद्धतीने त्याच्या मणी एका प्लेटमध्ये काढून घ्या. अगदी छान छान मणी असतात, कधी कधी फुलं असतात छान, छोटे मणी असतात, मोठे मणी असतात किंवा मग अशा पद्धतीचं जे स्वस्तिकचं आहे ना चिन्ह ते सुद्धा असतं. आता आपल्याकडे घरामध्ये सगळ्यांकडेच पिना वगैरे असतात आणि आपण ओढणीला, साडीला किंवा मग लहान मुलांच्या कपड्यांना पिना वगैरे लावतो. तर काय होतं, खूप जास्त महागडी कपडेसुद्धा आपले असतात, तर त्यामध्ये धागा वगैरे अडकतो आणि मग साडी खराब होते, फाटू शकते. तर अजिबातच असं होऊ नये यामुळे आपल्याला बघा राखीचा उपयोग करायचा आहे.
अशा पद्धतीने हे मणी यामध्ये टाकून ठेवायचे आहेत. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला साडी घालायची असेल ना तर अगदी परफेक्ट अशी ही पिन तयार होते आणि अजिबातच पिन वगैरे साडीमध्ये गुंतत नाही, साडी फाटतसुद्धा नाही. अशाच सगळ्या पिना जेवढ्या तेवढ्या पिना असतील ना घरामध्ये तेवढ्या तुम्ही अशा करून ठेवा, म्हणजे मग ऐनवेळी तुम्हाला खूप जास्त याचा फायदा होणार आहे. कधीकधी महागड्या ओढण्या असतात, लहान मुलांचे महागडे ड्रेससुद्धा असतात, त्याला आपण ओढणीला पिन लावतो तर त्यावेळेससुद्धा अगदी पिन गुंतून जातो आणि तो निघतसुद्धा नाही. तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच पिनांमध्ये हे मणी टाकून द्या. दिसायलासुद्धा हे छान दिसतात आणि अजिबातच आपली कपडे वगैरे खराब होत नाही. तरी ते पाहू शकता सगळ्या मण्यांमध्ये मी अशा पद्धतीने पिनांमध्ये मणी टाकून घेतलेले आहेत. आता जेव्हा केव्हा आपल्याला ह्या पिना लागतील ना तेव्हा तुम्ही डायरेक्ट असे घेऊ शकता. आता बघा इथे मी क्लिप घेतलेला आहे. अगदी सिंपल साधे क्लिप असतात तर त्याला तुम्ही छान असं डिझाईनसुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. मुलांनासुद्धा याची छान अशी ॲक्टिव्हिटी होते. कधी कधी सुट्ट्या वगैरे असतात आणि मुलांना काहीतरी ॲक्टिव्हिटी द्यायची असते तर तुम्ही ही सुद्धा त्यांना देऊ शकता. त्यांनासुद्धा या ॲक्टिव्हिटीमधून आनंदच होणार आहे. आणि मुली असतील तर नक्कीच ते अगदी आवडीने अशा पद्धतीने क्लिपा वगैरे सजवतील आणि ते मग्नसुद्धा होतील. नक्कीच एकदा हे करून पहा, तुम्हालासुद्धा खूप जास्त ही टिप्स आवडणार आहे. तर बघा फॅमिकॉलने इथे मी चिटकवलेलं आहे, पण जर तुमच्याकडे चांगला कोणता गम असेल ना तर त्याने चिटकवा, म्हणजे ते लवकर निघणार नाही. तुम्ही पाहू शकता सुरुवातीला क्लिप कशी दिसत होती आणि आता कशी दिसत आहे. तर आजच्या हे सगळेच टिप्स तुम्हाला कसे वाटले मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.